आपण पाहू शकताय मुंबई आणि उपनगरामध्ये जोरदार पावसाची हजेरी लागली आहे. मान्सून पूर्व मे महिन्यातच पाऊस येऊन दाखल झालाय. आता आपण पाहतोय मुंबई आणि उपनगरात जोरदार पावसाची हजेरी लागली आहे. केईएम हॉस्पिटल रुग्णालयाच्या जुन्या इमारतीत बाल चिकित्सालय कक्ष येथे तळमजल्यावर पावसाचे पाणी शिरल्याने रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांचे हाल होताना दिसत आहेत. मुंबईकरांनो सावधान, रेल्वे ट्रॅक आणि रस्त्यावर पाणी साचायला सुरुवात. मस्जिद बंदर स्टेशनचं झालंय वॉटर पार्क. गेल्या तासभरापासून मुंबईत पावसाचा जोर वाढतोय आणि त्यामुळे मुंबई शहर आणि उपनगरात सखल पाणी साचायला सुरुवात झाली आहे. किंग सर्कल, वडाळा, सायन आणि माटुंगा या परिसरात जोरदार पावसामुळे रस्त्यावर पाणी साचलंय. चुनाभट्टी येथील एका चाळीतील घरांमध्ये पावसाचं पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे हाल झाले आहेत. मुंबईत सकाळी दहा वाजता देखील अंधार, ढगांचा प्रचंड गडगडाट, अलर्ट खरा ठरला. मुसळधार पावसाला सुरुवात झाली. मुंबईच्या पश्चिम उपनगरात पावसाचा जोर वाढला असून दक्षिण मुंबईतही अतिमुसळधार पाऊस कोसळत आहे. तर अंधेरी, वांद्रे, गोरेगाव परिसरात सगळीकडे अंधार झाला आहे. मुंबईत रात्रभर तुफान पाऊस झाला तर आज सकाळी देखील मुसळधार पाऊस सुरूच आहे. पावसाची जोरदार हजेरी लागल्याने हवामान खात्याने दिलेले ऑरेंज अलर्ट प्रमाणे पावसाने जोरदार हजेरी लावलेली दिसून आली. सकाळचे दहा वाजून गेले असले तरी गडद अंधार पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर रेल्वे वाहतूक मंदावली असून रस्त्यावर देखील पाणी साचले आहे. पावसामुळे रेल्वे मार्गावरील वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. पुढील तीन तास मुंबई आणि उपनगरीय भागात मध्यम पावसाची शक्यता वर्तविली जात आहे. प्रादेशिक हवामान खात्याने तसे सांगितले आहे. यासह पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तासास वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांसह मध्यम ते तीव्र पावसाचा इशाराही देण्यात येत आहे. मध्य रेल्वे मेन लाईनवर कल्याणच्या दिशेने जाणाऱ्या धीमी मार्गावरील वाहतूक पंधरा मिनिटे उशिरा सुरू आहे. मुंबईत सकाळी दहा वाजून गेले तरी अंधार, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर वाहनांचे हेडलाईट ऑन. मुंबईत रात्रभर तुफान पाऊस झाला तर आज सकाळी देखील मुसळधार पाऊस सुरूच. मुंबईत आज पहाटेपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पश्चिम द्रुतगती महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली असून पश्चिम द्रुतगती महामार्गावर बोरिवलीकडून वांद्रेच्या दिशेने जाणाऱ्या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली दिसत आहे. पनवेल रेल्वे स्थानकात पाणी भरलं. सकाळच्या वेळी आणि मोठ्या प्रमाणावर चाकरमान्यांची नोकरीसाठी धावपळ. अशातच या परिस्थितीतून पाण्यातून वाट काढताना लोकांची होणारी कसरत आपल्याला पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसामुळे मध्य रेल्वेची वाहतूक मुंबईची लाईफलाईन असलेली लोकल ठप्प झाली आहे. मुंबईत पुढचे काही तास पावसाचा जोरदार तडाखा कायम राहणार तर बारा दिवस आधीच मान्सून आगमन झाल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. पावसाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला जात आहे. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे.
इंदापूर पुणे येथील भिगवणच्या शासकीय रुग्णालयाच्या परिसर जलमय झालेला आपण पाहू शकताय आणि त्या पाण्यातच रुग्ण आणि रुग्णांचे नातेवाईक बसलेले आहेत. सी एस टी ते भायखळा दरम्यान रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. आज आठवड्याचा पहिलाच दिवस सोमवार आहे आणि पहिल्याच दिवशी मुंबईकरांची पावसाने दाणादाण उडवली आहे. मुंबईतील दादर येथील हिंदमाता परिसरातही गुडघ्यापर्यंत पाणी साचल्याने गाडी चालक व पायी प्रवासी करणाऱ्यांचे हाल होताना दिसत आहेत. बारामती जिल्ह्यातील दौंडमध्ये आभाळ फाटल्यानं पाऊस कोसळला. अजित पवार म्हणाले, वर्षातला निम्मा पाऊस एका दिवसातच पडतोय की काय? किंग सर्कलमध्ये गुडघ्यापर्यंत पाणी भरल्यामुळे वाहनं पाण्यावरती तरंगताना दिसत आहेत. आपण पाहू शकताय लोकल सेवा पूर्णपणे ठप्प झालेली आहे. जनजीवन विस्कळीत होताना आपण पाहू शकताय. पावसाचा जोर जर असाच राहिला तर मुंबई आणि उपनगरासह पाऊस जोरदार मुंबईला झोडपणार.